नमस्कार शेतकरी बंधूंनो, trimurti organic fharm या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रदीप गाडवे सर्व शेतकऱ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. बऱ्याच दिवसापासून आपण व्हिडिओ बनवू शकलो नाहीत, काही अडचणी होत्या घरच्या, त्याच्यामुळे मला व्हिडिओ बनवता आले नाहीत. परंतु आता पुन्हा एकदा आपण काही व्हिडिओ घेऊन येत आहेत की ज्याची आज शेतकऱ्यांना खूप माहितीची गरज आहे. कारण बऱ्याच शेतकरी सीताफळ बागेमध्ये नवीन आहेत, त्याच्यामुळं शेतकऱ्यांना माहिती नाही की नेमकं आता इथून पुढे आपल्याला कोणते प्रॉब्लेम येणार आहेत. तर त्या संदर्भामध्ये आजचा आपला महत्त्वाचा विषय आहे. तर आपण अशाच एका बागेमध्ये आलेलो आहोत आणि आता रिटर्न मान्सूनचा म्हणजे टाइम आहे, त्यामुळं सीताफळाच्या जवळजवळ सेटिंग पूर्ण होत आलेलं आहे. आणि चालू वर्षी खूप मोठी समस्या म्हणजे बागेवरती कमी प्रमाणात सेटिंग झालेलं आहे. सध्या या बागेमध्ये बऱ्यापैकी सेटिंग आहे, कारण या बागेला सुरुवातीपासून आपण नियोजन केलेलं आहे, त्यामुळं काही बऱ्यापैकी गोष्टी गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं याच्यावरती चांगल्या प्रकारे सेटिंग आहे. आता ही बाग जवळजवळ आपली किती वर्षाची झाली?
हे 5 वर्षाची.
5 वर्षाची बाग आहे. त्याच्यावरती आम्ही फळांची संख्या मोजली असता तर जवळजवळ 80 ते 90 फळ एका झाडावरती दिसत आहे आणि खूप चांगल्या प्रकारे फळ आहे. परंतु आता कसं असतं की इथून पुढं काय काय संकट येतात या संदर्भामध्ये आपण बोलणार आहोत, त्यामुळे वेळ न घालवता आता पहिला मुद्दा आपण सांगू की हा जो डाग दिसत आहे तुम्हाला, याच्यावरती फोकस, हा जो डाग दिसत आहे तर हा डाग आहे फळमाशीचा. तर फळमाशीचा डाग ओळखायचा कसा की फळमाशी एका ठिकाणी डंक करते, डंक केल्यानंतर फळ हळूहळू इथे काळा स्पॉट तयार होतो आणि काळा स्पॉट तयार झाल्यानंतर पूर्ण फळ काळं पडून अशा प्रकारे हे जळून जातं फळ. तर हे प्रकार होऊन जातात. तर त्याच्यासाठी फळमाशीचे ट्रॅप आपलं लिंबू बोराच्या आकाराचं म्हणजे इथून पुढच्या आकाराच्या फळ ज्यावेळेस बागेमध्ये माल दिसतो त्यावेळेस लगेचच ट्रॅप लावून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला हे पण दिसलं असेल की हे कशाचे डाग आहेत. याच्यावरती दुसरं एक संकट असतं की याच अवस्थेमध्ये जे थ्रिप्स असतं की थ्रिप्स काय करतात की लहान अवस्थेमध्ये हे ह्याची जी साल आहे त्याला असं कुरतडतात आणि कुरतडल्यानंतर तो डाग बऱ्यापैकी फळ मोठं झालं की तो वाढत चालतो. तर हा एक विषय आहे मुद्दा. तर त्यामुळं तुमच्या लक्षात आलं असेल की फळमाशीचे ट्रॅप कोणत्या स्टेजला लावायचे. ही लिंबू आकाराचं म्हणजे बोराच्या आकाराचं फळ आहे, याच्यापासून लावलं तरी सुद्धा चालेल. आणि इथपर्यंत म्हणजे जवळजवळ 25 दिवस एक वडी साधारणतः 25 दिवस काम करत असते. त्यामुळे 25 दिवसाच्या नंतर परत आपल्याला त्या ग्लासमधली वडी बदलायची आहे. तुम्ही जे काही कॉमन ट्रॅप आहे, आता तुम्हाला चित्रामध्ये दिसतच असेल की हे ट्रॅप आपल्याला कंटिन्यू वापरायचे आहेत. म्हणजे फळमाशीचे जे ट्रॅप असतात ते ट्रॅप सीताफळासाठी वापरले जातात. म्हणजे फ्रूट ची जी काही लूर असते ती त्याच्यासाठी वापरायची आहे. व्हेजिटेबलची लूर कोणी चुकूनही वापरायची नाही, त्याचा याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा उपयोग होत नाही. त्यामुळे तुम्हाला जे चित्रामध्ये दिसतंय तेच आपण याच्यावरती वापरायचं आहे. तर आता तुम्हाला लक्षात आलं असेल की फळमाशीचं ट्रॅप कधी लावायचे काय ह्याच्या संदर्भातला आपण हा 8 दिवसापूर्वी.
हा. 8 दिवसापूर्वीच आधी पाहिजे होता.
त्याच्यामुळे कसं होतं की प्रत्येक झाडाला 2-2 3-3 फळांना जर त्यांनी डंक मारला तर ते फळ गळून पडतात किंवा काळे पडतात.
खराब होते.
तर ह्या प्रकार असतो. याच्या पुढे आपल्याला डिटेलमध्ये अजून काही बोलता येतं, परंतु
एकरी एकरी किती लावायची असं ट्रॅप?
ट्रॅप ना, ट्रॅप साधारणतः आता कसं असतं, झाडावर ते डिपेंड राहिलं. एकरी म्हणजे आता तुमचं पहिल्या वर्षाला, आता यांचं 5व्या वर्षाला आहे, यांच्या झाडांचा घेरा जास्त आहे, फळांची संख्या जास्त आहे, त्यामुळे साधारणतः एका एकरामध्ये 25 ट्रॅप तरी कमीत कमी पाहिजे.
झाडावर. हा, जास्त पाहिजे.
500-600 झाडांमध्ये 25 ट्रॅप तरी पाहिजेत मोठ्या झाडांच्या हिशोबाने.
25
तुम्ही जास्त लावले तर चांगलंच आहे, पण कमी लावू नका, कारण थोडंसं वास आहे ना पूर्ण बागेमध्ये आला पाहिजे, त्यावेळेस त्या माशा त्याच्याकडे अट्रॅक्ट होणार आहे.
चांगलं. हा, माहिती काय वाईट हो. आकर्षण. होतं.
नुकसान कमी होते जास्त जेवढे
म्हणजे हा मुद्दा आहे. हा
नाही, नुकसान कमी होतं.
लावतो ना.
त्यात अख्खं फुल भरतं ती पहिले मी मागच्या वेळेस.
हा नुकसान कमी होतं. आणि काय करायचं की लक्ष ठेवायचं की बाबा हे लावून सुद्धा, कारण आपल्याला औषधा, दुसरा मुद्दा असा आहे की फळमाशीसाठी आपण औषधं घेतो, परंतु औषधांमध्ये इतक्या प्रमाणात म्हणजे जास्त दिवस कालावधीपर्यंत काम करण्याची ताकद नसते. त्यामुळं लूर हे कसं राहतं की 24 तास बागेत राहतं आणि त्याचा वास आहे ना 24 तास राहतो.
हो,
त्याच्यामुळं कसं आहे की फळमाशी जी फळावर बसायची ती तिकडे अट्रॅक्ट होते आणि तिथं ट्रॅप होऊन आपली मरली
100%.
औषधाने म्हणावं अशी कंट्रोल होत नाही.
जाते. हा, तर जरी पण नाहीच कंट्रोल झाली तर औषध हा एकमेव पर्याय आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे औषधाला बी लक्ष देणं गरजेचं आहे.
आहे ना.
पण आता ह्याला याच्यात काय आणखी नवीन?
दुसरी गोष्ट आता आपल्याला ह्याला आता कसं आहे, सध्या वातावरण क्लिअर झालेलं आहे. अजून हा मुद्दा एक महत्वाचा आहे की फळ आहे ना काळं जर पडतंय तर हे फळ देठापासून जर काळं पडायला लागलं तर हा एक बुरशीचा प्रकार असतो. त्यामुळे त्या ठिकाणी बुरशीनाशक पण जाणं गरजेचं.
काळं आहे का असलं?
हा ना, लेकरच नाही आपण बघा ना.
हं? नाही, ते तर नाही आहे.
तर
काळं आहे.
त्यात आहे ना
फळमाशीचे डाग कसे असते तुम्हाला सांगतो.
हा.
फळमाशीचा मागाचा डाग दाखवला होता, डार्क काळा असतो
ब्लॅक कलर.
हा, तो
हा हा, डार्क काळा,
फळमाशीचा.
आपल्या तिथं पाहिला तो.
एकदम काळा. हा.
हा, तो डार्क काळा फळमाशीचा असतो.
हा.
आणि नॉर्मल आहे ना, हे थ्रिप्सनी चाटलेले,
ती कुठला आहे? कोणता?
हा.
थ्रिप्सनी चाटलेले. बाबा ह्याच्यात बी फळमाशीने डंक मारलेले.
हा.
मारलेलाच आहे ना.
हा, आतमध्ये फळमाशी काय करते, आतमध्ये डंक मारते.
हा.
डंक मारला की फळ कसं असतं, निभार असतं, ते लगेचच्या लगेच पूर्ण मोठा डाग किंवा फळ सडत नाही.
हम्म, हम्म. हा.
पण विषय असा असतो की त्याच्यावरती लगेच काळी लेअर तयार होते, तिथं बुरशी तयार होते आणि बुरशी तयार झाली की तिथली जागा एकदम डार्क काळी दिसते.
बुरशी तयार होते. हा.
हा प्रकार तो फळमाशीचा असतो. आणि जी काही स्पॉट असते बॅक्टेरियल स्पॉट, बरं आपण कोनिका कशासाठी घेतो, कोनिकाचा स्प्रे आपण डेटावर तुम्हाला तुम्ही आता ह्याच्या मागे पाहिलं असेल ना, तुम्ही सगळे नवीन जुने बागायतदार आहेत की डेटावर आहे ना, डेटाच्या भोवती असं काळा सर्कल
हम्म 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 हम्म.
काळा काळा
येतो.
काळा सर्कल.
येतो.
हा हा.
काळा गोल
तो काळा सर्कल आला की फळ गळून पडतं आणि फळ काळं पडतं.
हम्म. हा हा.
तर हा प्रकार एक असतो, म्हणून आपण त्याला अँटीबॅक्टेरियल एक देत असतो हा विषय.
हा.
त्यामुळे अँटीबॅक्टेरियल आणि फळमाशी त्यातला हा दोन प्रकार वेगवेगळे होतो.
हा.
आपण काळे डाग बघून जर फळमाशी बुरशीनाशक जर दिलं तर ते कव्हर होत नाही, तर मग त्याच्यासाठी या गोष्टी कराव्या लागतात.
नाही नाही.